तर आता त्याचं सगळं गेलंय म्हणल्यावर चार लेकरं आहेत. माझं चार वर्षाखाली मुलगा गेलाय आणि आता ही दुसरा मुलगा पण गेला.
चिठ्ठी लिहित तरुणाची आत्महत्या. तर याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूर येथील दमानी नगर परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली. एक छत्तीस वर्षीय तरुणाने मावशीच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. विशेष बाब म्हणजे घटनास्थळी एक चिठ्ठी सापडल्याने या प्रकरणात खळबळ उडाली आहे. सोलापुरातील सलगरवाडी डोणगाव रोड येथे आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास एक व्यक्तीने आत्महत्या केल्याची घटना घडली. मयत तरुणचे नाव आनंद दादाराव शिंदे, वय वर्ष छत्तीस असून ते दमानी नगर सोलापूर येथील रहिवासी होते. त्यांनी आपल्या मावशीच्या घरी घरातील छतच्या वाशाला दोऱ्याच्या साह्याने गळफास घेतला. सदर घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी पोलिसांना याची माहिती दिली आणि घटनास्थळी सलगरवस्ती पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार सागर गायकवाड हे दाखल झाले आणि उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र सलगरवस्ती पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार सागर गायकवाड यांनी त्यांना रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी आनंद यांना मृत्यू घोषित केले. विशेष बाब म्हणजे घटनास्थळी एक चिठ्ठी सापडली आहे, ज्यामुळे या प्रकरणात अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. या चिठ्ठीचा तपशील अद्याप स्पष्ट झाला नाहीत. आनंद यांच्या आईने माध्यमाशी बोलताना या घटनेची माहिती दिली आहे. आनंद दादाराव शिंदे यांच्या आत्महत्यामागील कारण आणि चिठ्ठीतील तपशील काय आहे याबाबत पोलिसांचा तपास पूर्ण झाल्यानंतरच माहीत पडेल. सध्या पोलिसांनी या प्रकरणाची पंचनामा करून पुढील कारवाई सुरू केली आहे.
माझं नाव अंजना दादाराव शिंदे. ते मागं काय तर सहा महिन्याखाली भांडण झालं ते, त्याला खूप मारलं होतं त्यांनी इकडं सात रस्त्याकडं आणि परत एकदा लकी चौकात. तेव्हापासून म्हणत होता त्यांनी असं केलं तसं केलं म्हणून अरुण रोडगे आणि ते शकली जाधव का काय तर काय शकली जाधवचे, हां, त्यांनी हे केले होतं बघा त्याला.
कोणी मारलं होतं? हं.
त्यामुळं मग त्यांचं काहीतरी हे केलं, गुन्हा दाखल करूनच मग मला मग बॉडी आमची ब पाहिजे.
काय कारण काय होतं मारहाण करायला?
काय तर त्यांचं त्यांचं काय झालं होतं काय माहिती, ते काही सांगितलं नाही, पण असं मला खूप मारलं म्हणून सांगितलं होतं.
हं.
लय मार लागलं होतं त्याला मार मागं.
हं.
तिथं झालं परत न ह्याच्यात पण लखी चौकात पण दोनदा म्हणजे तक्रार झाली ती त्यांची.
हां, एवढंच.
त्या कारणावरून आता काय चिठ्ठी सापडली वगैरे?
हां, चिठ्ठी सापडली की त्यांचे नावं लिहून सही करून त्याने हे केलं.
हां. काय चिठ्ठीत काय लिहिलं आहे?
चिठ्ठीत काय नाही, ते दोघांचे नावं लिहिलेलं आहे. हां, आणि आई वडिलांना माफी मागतो म्हणून मी असं करून ते केलं. मुलीचं नाव घातलं, मुलीला तेवढं हे करा, झालं, एवढंच केलं त्याने.
काय आता मागणी काय तुमची?
मागणी काय नाही, त्यांचं काय करा ती करून आमचं, त्याशिवाय मी बॉडी घेऊ देणार नाही. काय तर आता त्याचं सगळं गेलं आहे म्हणल्यावर चार लेकरं आहेत, माझं चार वर्षाखाली मुलगा गेला आहे आणि आता ही दुसरा मुलगा पण गेला. आम्हाला काहीसुद्धा हे नाही आता सध्या. काय करणार आम्ही? दोनच्या दोन पोराचे गेले, तिन्ही लेकरं. काय करायचं सांगा.
या अगोदर मारहाण झालेली त्यावेळेस काही एफ आय आर वगैरे दाखल केलेले आहे का त्यांच्यावर? गुन्हा वगैरे दाखल?
नाही काही नाही सांगितलं, फक्त त्याने म्हणला होता. खूप मारले पोरांनी, मारलं होतं त्याला, बसायला उठायला येत नव्हतं.